राज्यात थंडीचा जोर दिवसेंदिवस वाढत असून अनेक ठिकाणी किमान तापमान एक अंकी आकड्यात नोंदलं जात आहे. ऊन पावसाच्या अनियमिततेनंतर आता महाराष्ट्रातील बहुतांश भागात जोरदार हिवाळ्याची चाहूल लागली आहे. पुणे शहरात तर तब्बल 3 वर्षानंतर विक्रमी निचांकी तापमानाची नोंद झाली असून काल शहराचे किमान तापमान 9.4 अंश सेल्सिअस इतके खाली घसरले. सलग काही दिवस 10 अंशाच्या आसपास रेंगाळणारा पारा अचानक एक अंकी आकड्यावर आला आहे. त्यामुळे पुण्यात गारठ्याची चाहूल आणखी वाढली आहे. पुण्यासह नाशिक, नगर, कोल्हापूर, विदर्भ, मराठवाडा पट्ट्यातही थंडीचं प्रमाण लक्षणीय वाढलंय. सकाळच्या वेळी दाट धुके, दिवसभर हलकी हाडी तर रात्री उशिरा तापमानात अचानक घसरण अशा हवामानातील बदलांचा अनुभव नागरिक घेत आहेत. दिवसाचं तापमान जरी 28 ते 30 अंशाच्या दरम्यान असलं तरी सकाळ संध्याकाळ प्रचंड गारवा जाणवतोय. दरम्यान हवामान खात्याने पुढील 6 दिवस राज्यातील तापमानाचा अंदाज जाहीर केला असून तापमानात मोठे चढउतार राहण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. काही भागात किमान तापमान आणखी खाली जाण्याची शक्यता असून मध्य maharashtra व मराठवाडा विभागात थंडीचा कडाका अधिक प्रकर्षाने जाणवणार आहे. नागपूर, अकोला, अमरावती, नांदेड, परभणी आणि छत्रपती संभाजीनगर पट्ट्यातही तापमानात घट कायम राहू शकते. उत्तर भारतीय पर्वतीय भागात पडणाऱ्या बर्फवृष्टीचा परिणाम म्हणून हिमालयीन पट्ट्यातून येणारे थंड वारे महाराष्ट्राकडे सरकले आहेत. त्यामुळे गेल्या काही दिवसात राज्यभर तापमानात घट होत आहे. पुणे, नगर, नाशिक, सातारा आणि मराठवाड्यात पुढील 2 ते 3 दिवस काही किमान तापमानात आणखी घट दिसण्याची शक्यता आहे. त्यानंतर थंडीची तीव्रता काहीशी कमी होईल, मात्र रात्रीचा गारवा कायम राहील. विदर्भात सुद्धा थंडीचा जोर कायम राहणार असून सकाळ संध्याकाळ नागरिकांनी विशेष दक्षता घ्यावी असा सल्ला तज्ज्ञांनी दिलाय. हवामानातील या अचानक बदलामुळे नागरिकांनी गरम कपडे, विशेषतः मुले, वृद्ध आणि रुग्णांनी काळजी घेणं आवश्यक असल्याचं हवामान खात्याने आवर्जून सांगितलंय. Bureau report, RCN news.